भक्तांनो, 90% भक्तांना माहीत नाही असा स्वामी तथ्य. जय जय श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला असा स्वामी तथ्य सांगणार आहे जो 90% भक्तांना माहीत नाही. शेवटपर्यंत ऐका, कारण हा तथ्य तुमच्या स्वामीवरचा विश्वास अजून मजबूत करेल. स्वामी समर्थ फक्त मूर्ती नाही, हे जिवंत चैतन्य आहेत. खरा तथ्य असा आहे की स्वामींना मोठ्या पूजा, फूल किंवा पैसा नको. त्यांना फक्त भक्तांचं शुद्ध मन हवं असतं. अनेक भक्त मोठे नवस करतात, पण मनात शंका ठेवतात. स्वामी म्हणतात, मन स्वच्छ असेल तर माझी कृपा आपोआप मिळते. हा तथ्य तुम्हाला माहीत नव्हता ना? कमेंट करा जय जय श्री स्वामी समर्थ आणि व्हिडिओ भक्तांपर्यंत पोहोचवा. स्वामी नाम घेतल्यावर काय होतं? स्वामी नाम हे साधं नाव नाही, हे एक कवच आहे. स्वामी आपण मनापासून स्वामी समर्थ असं म्हणतो तेव्हा नकारात्मक विचार शांत होतात, मनाला धीर मिळतो, भीती हळूहळू कमी होते. स्वामी नाव उच्चारल्यावर मेंदू शांत होतो आणि मनाला ऊर्जा मिळते. म्हणून रोज किमान 11 वेळा स्वामी नाम घ्या. फरक तुम्हाला स्वतः जाणवेल. स्वामी कृपा कधी मिळते? अनेक भक्त विचारतात, स्वामी कृपा कधी मिळते? स्वामी कृपा तेव्हाच मिळते जेव्हा भक्त धीर सोडत नाही, जेव्हा संकटातही विश्वास ठेवतो, जेव्हा परिणाम स्वामीवर सोडतो. स्वामी म्हणतात, तू प्रयत्न कर, काळजी मला सोड. विश्वास ठेवा, स्वामी कधीच उशीर करत नाही. ही चूक भक्तांची करू नये. म्हणजे ही चूक भक्तांनी करू नये. भक्तांनो, ही एक चूक अनेक लोक करतात. स्वामीची पूजा करून लगेच म्हणतात, अजून काही झालं नाही. ही शंका स्वामी कृपेपासून दूर ठेवते. विश्वास आणि संयम हेच खरी पूजा आहे. संयम ठेवा, स्वामी सर्व बघत आहे. स्वामी संकेत. स्वामी संकेत नेहमी शब्दात येत नाही. अचानक मन शांत होणं, संकटात मार्ग दिसणं, एखादं वाक्य कानावर पडणं, हे सगळं स्वामी संकेत असू शकतात. शांत मनाने ते संकेत ओळखा. स्वामीवर विश्वास ठेवा, ते नेहमी तुमच्यासोबत आहेत. स्वामी भक्तांनो, आज मी जे काही सांगितले ते शब्द नव्हते, ते स्वामी समर्थाची कृपा होती. जर हा व्हिडिओतून तुमचं मन थोडंसं जरी शांत झालं असेल तर समजा स्वामींनी तुमच्यावर कृपा केली. हा व्हिडिओ एखाद्या भक्तापर्यंत पोहोचवा, कदाचित तो स्वामीच्या शोधात असेल. स्वामीवर विश्वास ठेवा, ते कधीच साथ सोडत नाही. जय जय श्री स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी कृपा नेहमी तुमच्यासोबत राहू. बोला मग श्री स्वामी समर्थ.